तेरा सुटतोय, सुटला. तेरा सुटला. तेरा मध्ये दोन गाड्या पळतायत, दोघात लढत चालू आहे. एक सुपर डप्पर बाहेर गेली. दोघं पळतायत. अतिशय सुंदर. गाडी क्रमांक तेराचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी श्रीखंडोबा प्रसन्न कार्तिक अजय शेठ जाधव कलेढोण बोत या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचा त्यावर बसणाऱ्या ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. बबन सेडोमकर मासुरने प्रकाश सुळे झरेकरांचा बाजीराव पळाला. सुंदर अशी गाडी पळवली भैया ड्रायव्हर बांबवडेकरांनी. गाडी सेमीला पात्र.